भारत हा सुजलाम सुफलाम देश असून भारत देशाची विकसित क्षमता ही विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे मात्र जंगलकपात वृक्षतोड यामुळे निसर्गाचा वाढता असमतोल यामुळे उष्णतेचे प्रमाण प्रचंड वाढत चालले यासाठी पर्यावरणाचा समतोल वृक्ष लागवडीने साधता येईल असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले नंदुरबार जिल्ह्यातील रेवा तर्फे जागतिक पर्यावरण दिनाचे व सूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्तचे औचित्य साधत नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका वर्षात एक लाख झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आला संकल्पाच्या माध्यमातून नंदुरबार शहरातील हो उपनगर पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये वृक्षारोपण करून या अभियानाला सुरुवात करण्यात आली यामध्ये कडुलिंब हे आयुर्वेदिक झाड असून यापासून प्रचंड प्रमाणात शुद्ध हवा व औषधीचा उपयोग होत औषधी सदर आवारात कडुलिंबाच्या रोपांची लागवड करण्यात आली उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री श्याम निकम व पोलीस उपनिरीक्षक श्री बच्छाव यांच्या विशेष उपस्थितीत रेवा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर समीधा सुहास नटावतकर यांनी वृक्षारोपण करून क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना स्मरण केलं श्री निकम यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी रेवा फाउंडेशनचे पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेवा फाउंडेशनचे कोषाध्यक्ष श्री प्रशांत पवार यांनी केले रेवा फाउंडेशनच्या सदस्य अंजली तडवी यांनी उपस्थितांचे आभार मानले सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे हितेश ढिवरे आकाश मेडे अक्षय पाटील मंजुषा वडवी निखिल बसावे हर्षदीप पिंपळे अंजली तडविया सहित प्रीती बेळसे सोनलवाड अतुल रायसिंग जितेंद्र पवार विजयवाग यांनी सहभाग नोंदवला तसेच कार्यक्रमाचा समारोप कडुलिंबाचे रोप वाटप करण्यात आला सागर पाटील नंदुरबार प्रतिनिधी नमस्कार आम्ही आज रेवा फाउंडेशन तर्फे नुकतच झालेल्या पर्यावरण दिनाचा औचित्य साधून तसेच आज असणाऱ्या बिरसा मुंडा पुण्यतिथीचा स्मरणार्थ आम्ही घेता येत्या एक वर्षभरात नंदुरबार जिल्ह्यात एक लाख वृक्षारोपण करण्याचा संकल्प घेत आहोत तसेच आमच्या या संकल्प संकल्पात तुम्हाला देखील सहभागी व्हायचे असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावे रेवा फाउंडेशनचे जे जे मेंबर आहेत ते प्रत्येक कॉलनीत जाऊन वृक्षारोपण करणार आहेत व तसेच इतर ज्या लोकांना आमच्या या प्रोग्राममध्ये या संकल्प संकल्पनेत सहभागी व्हायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांना विजा प्रोव्हाइड करणार आहोत बीज प्रोव्हाइड करणार आहोत तसेच देखील प्रोव्हाइड करणार आहोत तर या आमच्या संकल्पनेत सगळ्यांनी सहभागी व्हावे आणि त्याची सुरुवात आज आम्ही उपनगर पोलीस स्टेशन येथे केलेली आहे यापुढे देखील आम्ही आमचे जे अपडेट्स असतील ते आमच्या इन्स्टाग्राम प्रोफाईलवरून तुम्हाला प्रोव्हाइड करू आणि पुढचे अपडेट जे आहे ते नेहमी वेळोवेळी देत राहू